फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार जोरदार वादळी पाऊस. या वर्षीचा फेब्रुवारी महिना असेल अवकाळी पावसाचा. जाणून घेऊया फेब्रुवारी महिन्यात कोणकोणत्या तारखांना राज्यात पाऊस होणार आहे. त्यापूर्वी ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. फेब्रुवारी महिन्यात राज्यात अवकाळी पावसाचा पोषक वातावरण व परिस्थिती तयार होणार असून त्यामुळे राज्याच्या शेती पिकाची मोठी नुकसान होण्याची भीती व्यक्त होऊ लागली आहे. मित्रो, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पाऊस पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालं होतं. जानेवारीतसुद्धा अवकाळी प राज्यात पावसाची पोषक परिस्थिती तयार झाली होती. मात्र जानेवारी महिन्यात कुठेच फार मोठा अवकाळी पाऊस झाला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं फारसं नुकसान झालं नाही. फक्त काही भागांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळाले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा शेती पिकाचं थोडंफार नुकसान झालं. पण आता शे फेब्रुवारी महिन्यात राज्यात जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी राज्यात पुन्हा एकदा पावसाचं पोषक परिस्थिती निर्माण होत असल्याचा अंदाज दिला आहे. काय म्हणतात पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या नवीन हवामान अंदाजानुसार फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. एक फेब्रुवारीनंतर राज्यातील हवामान बिघडण्यावर आणि त्यानंतर अवकाळी पावसाला सुरुवात होणार असं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. दोन फेब्रुवारीला पासून राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात होण्याची होणार असल्याची अंदाज पंजाबरावांनी दिला असून यामुळे शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांनी एक फेब्रुवारीपर्यंत आपली महत्त्वाची कामं पूर्ण करून घ्यावी. दोन फेब्रुवारी ते चार फेब्रुवारीपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. या काळात राज्यातील अवकाळी पाऊस होणार असल्याने एक फेब्रुवारीपर्यंत हरभरा काढणीसाठी महत्त्वाची कामे करून घ्या. येत्या काही दिवसात दिवसांनी म्हणजे दोन फेब्रुवारीनंतर तीन ते चार दिवस अवकाळी पावसाची साठी पोषक परिस्थिती राहणार आहे. दोन व तीन आणि चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज आहे. ज्या शेतकऱ्यां बांधवांची तूर काढणीस बाकी असेल त्यांनी तूर काढणी करून घ्यावी. तसेच ज्यांचा हरभरा काढणीस आला आहे त्यांनीसुद्धा हरभरा काढणीची कामं पूर्ण करून घ्यावी असा सल्ला पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर मित्र हो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.